मला सुद्धा तेवढीच उत्सुकता होती. तर सर घरी आले, खूप चांगलं वाटलं मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल सुद्धा. तर सर्वांना माहीतच आहे, मी M B B S first इयरला आहे आणि श्री वसंतराव नाईक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ह्या यवतमाळ ह्या कॉलेजमध्ये मी शिकत आहे सध्या. तर माझा माझी जर्नी म्हणजे खूप अशी खडतर होती. मी काही खूप अशा मोठ्या लोकांची मुलगी नाही आहे, तुमच्यासारखी खेड्यातली राहिलेली, छोट्याशा गावातली. सर्वांना माहिती आहे पिंपळगाव होरे छोटंसं गाव आहे. तर तुमच्यासारखी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेली मुलगी आहे. तर माझा प्रवास सुरू होते पहिल्या वर्गापासून. आता मी आम्ही तिघी बहिणी आहे. बाबा लहानपणी ऑटो चालवत होते, आई कामाला जात होती, घरी शेत वगैरे काहीच नव्हतं. तर कॅन्वेटची शाळा वगैरे आम्ही बघितली नाही. जिल्हा परिषदची शाळा आपली अंगणवाडी, अंगणवाडीतून मग पहिलीत गेलो. पहिली ते पाचवीपर्यंत जिल्हा परि जिल्हा परिषदची शाळा आहे पिंपळगावला, तिथे माझं शिक्षण झालं. तर ह्याच मुलांसारखं म्हणजे काय बनायचं काय बनायचं आम्ही असे एकमेकांना असं बोलत होतो. तर कोणी म्हणायचं मला पोलीस बनायचं आहे, कोणी बन म्हणायचं मला डॉक्टर बनायचं आहे. तर लहानपणापासून असं होतं माझं की हां मला डॉक्टर बनायचं आहे, पण कसं काय करायचं, त्याच्यासाठी काय लागणार आहे, पुढं भविष्यात काय करायचं मला काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढं माहीत होतं हां डॉक्टर बनायचं आहे. पण माझ्यातली एक गोष्ट अशी होती की मी खूप जिद्दी होती. जे गोष्ट मला पाहिजे ते मला पाहिजे. तर मग लहानपणापासून एकदम अशी सर्व सगळं सिन्सिअरली जे काही टीचर लोकांनी सांगितलं तो अभ्यास करायचा, मन लावून अभ्यास करायचा, हार्डवर्क करायचा. म्हणजे अभ्यास मला खूप आवडत होता. मेन म्हणजे असते ना की प्रत्येक विद्यार्थ्याला काहीतरी, प्रत्येकाची काहीतरी स्किल आहे, प्रत्येकजण युनिक आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यास जमेल असं नाही आहे. कोणी सिंगिंगमध्ये चांगला आहे, कोणी खेळांमध्ये चांगला आहे. तर माझं असं होतं की अभ्यास हा अभ्यास हा माझी आवड होती, माझी पॅशन होती. माझी आई लहानपणी सांगते, मी पहिल्या वर्गात गेली, आम्हाला एक दोन शिकवणं सुरू केलं ते, तर मी स्वप्नातसुद्धा ते एक दोन उस म्हणजे उसनतात ना, म्हणजे मी लहानपणापासून अशी वेडी होती अभ्यासात. तर मग पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण झालं. मला बेरीज वजाबाकी, मराठीचं वाचन याच्या व्यतिरिक्त काहीही येत नव्हतं, कारण ति तिथपर्यंतच आम्हाला शिकवलेलं होतं, इतकं काही शिक्षण चांगलं नव्हतं. तर मग सहावी आणि सातवी हे दोन वर्ष मी पारडीला शिकले. तर मला पहिली ते पाचवीपर्यंत टोने सर आणि पठाण सर असे दोन शिक्षक होते आमच्या गावात. तर त्यांनी जे काम सांगलं ते वगैरे मी सिन्सिअरली करत होती. पण कुठेतरी तेव्हा मला माहीत नव्हतं की पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्याला की काय यायला पाहिजे. मला तेवढं नव्हतं येत, पण मला असं वाटत होतं हां मी हुशार आहे, मला येते असं तसं. तर मग जेव्हा सहावीमध्ये माझी ॲडमिशन केली पारडीला, तर कचरेवार सर आले होते ॲडमिशनला, माहुरे सर आले होते. तर मग मी स मी खूप कॉन्फिडंट होती, बोलण्यात मी चांगली होती. मी भे मी टीचर लोकांना कधीच भीत नव्हती. आता हे लहान लहान मुलं आहे, खूप सारे मुलं नाही का टीचर लोकांना खूप भीतात, सांगत नाही, त्यांचे काही डाऊट असेल विचारत नाही. तर मला असं वाटते की मन मोकळेपणानं आपले टी टीचर आपलेच आहे ना, ते काही आपल्याला मारणार आहे का नाही ना. मग तुम्हाला जे काही प्रश्न असले, काही समजलं नाही, बिंदास त्यांना विचारायचं, बिंदास मनातल्या सर्व गोष्टी सांगायच्या. ते आपल्या आईवडिलाप्रमाणेच आहे, आपल्याला शिव्या पण देतील, आपल्याला प्रेम पण करतील. तर मी सरां सरांना म्हटलं, सर मला सर्व येते पण मला इंग्लिश नाही येत. तर सरांनी I am Prachi असं हातावर वाक्य लिहिलं आणि मला म्हटलं वाच. मी I am वाचलं, प्राची मला वाचता आलं नाही. सरांनी समजलं की हां, हिला इथपर्यंत येते, हिला ही गोष्ट येत नाही. माझ्यावर काय काम करायचं काय नाही करायचं हे त्यांना समजलं. मी सहावीमध्ये गेली. लिटरली सांगते, मला डॉगचं स्पेलिंग विचारलं होतं, मी D O A G dog, मला डॉगचं स्पेलिंग नाही आलं. म्हणजे तुम्ही समजू शकता की मी तुमच्यासारखी सर्वसाधारण मुलगी आहे, खूप हुशार, लहानपणापासून हुशार अशी नाही आहे. तर मग मी मेहनत करणं सुरू केली. टीचर लोक खूप चांगले होते. प्रशांत उमरतकर सर, आजही मला त्यांची खूप आठवण येते. म्हणजे मी म्हणते की माझ्यामध्ये जर ग्रोथ झाली असेल तर त्या टीचर लोकांमध्ये झाली, त्या टीचर टीचर लोकांमुळे झाली. मी पाचवीत जे होती, पाचवीतली जे जे जयश्री होती आणि सहावीतली जे जयश्री होती, खूप फरक होता. म्हणजे पाच वर्षात जी मी ग्रोथ माझी झाली नसेल ती माझी एका वर्षात झाली. तर प्रशांत उमरतकर सर होते, माहुरे सर, कचरेवार सर, हेडाऊ सर, असे वेगवेगळे सर होते. तर मला माहीत होतं माझं इंग्लिश वीक आहे, बाकी मला सर्व येत होतं, सर्व सगळे सब्जेक्ट येत होते, फक्त इंग्लिश थोडं वीक होतं. तर मी काय करायची, आपल्याला माहिती आहे ना, चार ते साडेचार खेळाची सुट्टी असायची, तर सर्वजण खेळायला जायचे. तर त्या टायमाला मी कचरेवार सरांकडे जायची. जे शब्द मला मला इंग्लिश वाचता नव्हती येत, तर जे मला येत नाही ते शब्द मी लिहायची. मग सरांकडे जायची, सर त्याचं प्रोनाऊन्सिएशन मराठीत लिहून द्यायचे की हे डॉग आहे, तर डॉगला डॉग, म्हणजे मला वाचता आलं पाहिजे ॲटलिस्ट. तर वर्षभर मी ते काम केलं. तर वर्षभरात इंग्लिश वाचणं शिकली, इंग्लिश थोडं मला समजायला लागलं, तर माझ्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट झाली. मी खूप भाषणं द्यायची, मला भाषण द्यायला खूप आवडते, बोलायला खूप आवडते. तर सरांनी माझा कॉन्फिडन्स खूप वाढवला. जसे इथचे सर सर लोक, संदीप सर झाले, पालेकर सर झाले, विद्यार्थ्यांम विद्यार्थ्यांना प्रमोट करत आहे, त्यांच्यामधलं स्किल त्यांना शिकवण्याचं काम, म्हणजे हे जे एक्सपोजर आहे ना, हे मला कधीच नाही भेटलं. आता त्यांनी हा जो उपक्रम इथे राबवलेला आहे, हा मला हा आमच्याकडे कधीच नाही झाला. तर मी म्हणते की खूप नशीब लागते की अशा गाव, तुम्ही गावकरी पण खूप नशीबवान आहे, लेकरं पण खूप नशीबवान आहे की असे टीचर लोक ह्या शाळेमध्ये आहे, इतकं चांगलं काम करत आहे. तर लिट मला आठवते की मला इंग्लिश नव्हतं येत. मी घरी असं कोणत्यात बसून इंग्लिशचं पुस्तक घेऊन रडत होती. आईबाबांना माहीत नाही, रडत होती. मग तरी मी मेहनत केली, एक वर्ष मेहनत केली, माझी इंग्लिश सुधारली. पण ते असते नाही, चांगल्या लोकांना टिकू देत नाही. सहावीमध्ये सहावी झाली, टीचर लोकांची बदली झाली. मग मा मी खूप नाराज झाली होती. माझं अभ्यासातून मन निघून गेलं, कारण माझी खूप बॉन्डिंग झाली होती. जितकं मला घरी गमत नाही तितकं मला शाळेत गमत होतं. मी कधीच शाळेची टाळाटाळ केली नाही. कधीच शाळा पाडली बा, चला आज शाळेत नाही जायचं, आळस आला नाही, कधीच असं केलं नाही. मला आठवते एक प्रसंग की सहावीमध्ये पारडीला जायचं होतं आणि खूप पाऊस येत, खूप पाऊस आणि बस वगैरे काहीच नव्हती. तर आम्ही पूर्ण ओलेचिंब झालो होतो. आम्ही दहा जण होतो. तर आम्ही पूर्ण ओलेचिंब झालो तरी तरी आम्ही शाळेत गेलो. तर आम्ही पूर्ण ते असे डोळे लाल लाल आले होते, थरथराट सुटली होती. तरी मग टीचर लोक एकदम शॉक झाले आम्हाला पाहून की हे डेडिकेशन, की एवढ्या पावसात लेकरं पिंपळगावून पारडीला येतात. तर ते डेडिकेशन पाहिजे, ती जिद्द पाहिजे लेकरांमध्ये, शिकण्याची आवड पाहिजे. तुम्ही किती प्रेशर टाका आणि किती काही करा, ते लेकरामध्ये जर आवड नसली तर तो काहीच करू शकत नाही. तर सहावी झाली, सातवीमध्ये दुसरे टीचर्स वगैरे आले, तर माझं तितकं अभ्यासात मन नव्हतं लागत तिथे. मी एक वर्ष कसं तरी काढलं. मग मी स्वतः डिसिजन घेतलं. माझे आईबाबा तितके शिकलेले नाही आहे, बाबा दुसरा वर्ग शिकलेले आहे, आई सातवी वर्ग शिकलेली आहे. खेड्यातली मुलगी आहे, गावात असं कोणीच नाही आहे की खूप बा शिकले सवरले लोक आहे, आपल्या आपल्याला कोणी गाईड करेल नाही. तर मग मी स्वतःचं डिसिजन स्वतः घेतलं की मला आठवीमध्ये इथं शिकायचं नाही आहे. मी शिवशक्ती विद्यालय कोठावेणी इथे ॲडमिशन करायचं ठरवलं. आईबाबा लहानपणापासून बाई तू जे म्हणते ते कर, आम्हाला आमच्या मनाने जे वाटलं ते करू दिलं. तर मग आठवी ते बारावीपर्यंतचं माझं शिक्षण तिथे झालं. तर असं होतं की तिथे सेमी इंग्लिश होतं. इथपर्यंतचं माझं शिक्षण शिक्षण मराठीमध्ये झालं, मराठी मीडियम. तिथे सेमी इंग्लिश होतं, मग मला समजत नव्हतं. आठवी माझं पूर्ण असंच गेलं. मी आजपर्यंत कोणतीही ट्युशन वगैरे बघितली नाही. मी जे अभ्यास करायची ते स्वतः करायची. तर आठवीमध्ये काही आणखी चांगले टीच टीचर्स लाभले. नगराळे सर म्हणून होते, ते मॅथ्स शिकवायचे, खूप चांगले मॅथ्स शिकवत होते. आणि फक्त मॅथच नाही तर बाकीच्या गोष्टींवर सुद्धा ते हे करत होते. जसं एन.